स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तिरंगा रॅली, तिरंगा यात्रा, तिरंगा मेला, तिरंगा मॅरेथॉन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. तर दिनांक 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान प्रत्येकानं आपल्या घरावर तिरंगा लावावा असं आवाहनही महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. महानगरपालिकेकडून गरजू नागरिकांना 50,000 तिरंगा ध्वजाचं वाटप देखील करण्यात येणार असल्याची माहिती नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम यांनी केलंय.
केंद्र शासन आणि राज्य शासनानं 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट हर घर तिरंगा हा कार्यक्रम राबवण्याचे आदेश दिलेले आहे. 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन असल्यामुळं त्याच्या 9 तारखेपासून तयारी करण्याचं सांगितलेलं आहे. या कार्यक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रम आहेत. 9 तारीख ते 15 तारीख तिरंगा रॅली, तिरंगा यात्रा, तिरंगा मेला, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा असं विविध कार्यक्रम या दरम्यान घ्यायला सांगितलं. आणि सर्वात महत्त्वाचं तिरंगा मॅरेथॉन असे विविध कार्यक्रम 9 ते 15 तारीख घ्यायचं आहे. हा एक आहे उद्देश त्या पाठीमागचा. आणि दुसरा 13, 14, 15 हे 3 दिवस प्रत्येकानं आपल्या घरावर झेंडा लावायचा आहे. 13, 14, 15 हा दुसरा कार्यक्रम आहे. आणि जे काही शासकीय इमारती आहे किंवा ज्याला कुणाला वाटलं आपल्या स्वतःच्या घरावर पण तिरंगाची जी आपलं डिझाईन आहे त्याची लाईटिंग पण आपण करू शकतो. तर 13, 14, 15 3 दिवस शासकीय इमारतीवर तिरंगा अशी आहे. त्याचाच एक पहिला भाग म्हणून माननीय आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आज तिरंगा रॅली संपन्न केलेली आहे. यामध्ये आम्ही हडको बस स्टॉप येथून निघून प्रत्येक झोनचा थोडा थोडा पार्ट कव्हर करत आम्ही इथे शिवमंदिरला आलेलो आहे. आणि यापूर्वी पण स्वातंत्र्य महोत्सवाच्या काळात याचप्रमाणे केलं होतं. आणि उद्या आमची तिरंगा यात्राचं नियोजन आहे. माननीय आयुक्ताच्या मार्गदर्शनाखाली त्याचं पण नियोजन करण्यात येत आहे. प्लास्टिक ध्वज वापरण्यावर पूर्णतः बंदी आहे. कापडी ध्वज किंवा सिल्कमध्ये जे आहेत ते महापालिका 50,000 ध्वज खरेदी करत आहे आणि प्रत्येक झोनमध्ये जे गरजू लोक आहेत त्या गरजू लोकांना आम्ही स्वतःहून महापालिका देणार आहेत आणि जे घेऊ शकतात त्यांनी स्वतः घेऊन तो घरावर लावायचा आहे. काही CSR fund किंवा इंडस्ट्रियल किंवा जे श्रीमंत लोक आहेत त्यांनी पण नागरिकांना झेंडा दान करू शकतात.